या पाण्या पावसाचं तुम्ही म्हणता संगीता ताई कुठं आहेत, इकडं कुठं चालल्यात, तर बघू शकता. सगळ्यात परत तुम्हाला वडात झाड दाखवते मी. बीस साल बाद बीस साल, या वड्याची नंतर कहाणी सांगते, मला आधी व्हिडिओ बनवते इथं. हा तर हाय सगळ्यांना भावंड म्हणून काय चाललंय, झाला का नाही चहा पाणी? झालाच असन. तर हा बघा, बघू शकताय तुम्ही पाऊस कसा सुरू आहे. आणि तुम्ही म्हणता मग एवढ्या पावसामध्ये तू इकडं तुला किती नेट पाटेल, तू कशाला आलीस इकडं पावसामध्ये? हा तर तुम्हाला मी गोष्ट सांगते काय झालंय माहिती आहे का भावंड बहिणो. दोन वर्षापूर्वी आहे ना मी एका गटामध्ये होते बरं का, आणि तिथली मी अध्यक्ष होते बरं का. सांगायची गोष्ट तुम्हाला, हा बघा. आणि मी लेडीजला काही लेडीजला सांगणार की जर तुमचा बाया चांगल्या असल्या ना तरच गट करा. जर बाया जर अशा पळू पळू जाणाऱ्या असल्या ना, काही पैसे घेऊन पळू पळू जाणाऱ्या असल्या ना, त्यांना अजिबात घेऊ नका. कारण की गट हा खूप चांगली एक हे बायांसाठी बरं का, की चला बाबा पैसे भेटतेत, बचत होती, अशा काही गोष्टी असतात. पण बायका काही सुधारणाऱ्या नाही तिथं. चोट्ट्या बायका काय करतात, पैसे घेतात आणि पळून जातात. हां, तर अशी काही गोष्ट असती, बघू शकताय हे बघा. तर झालंय असं गोष्ट की जो गट होता आमचा, बचत गट होता, तर ते मी मागं सोडून दिला. कारण की त्याच्यात म्हणजे बाया काय चांगल्या नव्हत्या. म्हणजे बाया कशा दोन तीन बाया पळून गेल्या होत्या पैसे घेऊन घेऊन, आणि त्यांचे पैसे मला भरावे लागले होते. तर त्या कारणास्तव मी काय केलं माहिती आहे का, तो गट बंद करून टाकला. आता त्याचे अध्यक्ष आहे मी, अजून पण आहे मी. तेव्हाच मी निघून, म्हणजे मला नव्हतं राहायचं अध्यक्ष, मी तर डाय मी म्हणले होते की नाही मला नाही राहायचं. पण काही बायका अशा आहेत की त्या मला नाही ताई तुम्हीच राहणार अध्यक्ष. कारण की अध्यक्ष होण्यासाठी बाया बायामध्ये भांडणं होतात. कसे की तू अध्यक्ष झालीस मग तूच पैसे खातीस सगळे, अध्यक्ष गठुडे खातेत, अध्यक्ष ह्याव खातेत, अध्यक्ष ट्याव खातेत, अशा काही गोष्टी असतात. पण असं काही नसतंय बरं का, खरी गोष्ट सांगायला आले. हां, जर काही लबाड लुंड लुबडा असला अध्यक्ष, बाई एखादी चाभरी चाटळ असली समजा, तिला पैसे खायची सवय असली तर हे होऊ शकतंय बरं का. कारण खात्यात बाया भरपूर पैसे खात्यात. तुम्ही म्हणता ज्या काय बचत गटातल्या बाया आहेत त्यांच्या त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्या बोलतात की ताई काही पण बोलायला लागल्यात की अध्यक्ष पैसे नाही खाते. अध्यक्ष हा पैसे खातोय आणि खरंच खातोय, पण जर तो इमानदार नसला तर. तुम्ही म्हणता तुला इमानदारच का, तर खरी गोष्ट सांगायला मी स्वतःहून पैसे भरलेत बायकांचे. मायावाले फुलं पोत गहाण टाकू टाकू मी पैसे भरलेत, तुम्हाला काय सांगू. तर त्या कारणास्तव आहे ना मला ह्या बचत गटाहून विश्वास उडाला.
तर मग आता काय गोष्ट झाली माहिती आहे का, त्या गटाचे आता दोन म्हणजे म्हणजे ते गटामध्ये भांडणं चालू होती की ती म्हणती मी अध्यक्ष होईन, ही म्हणती मी अध्यक्ष होईन. तर सगळ्या बायांनी एक निर्म निर्णय केला की बाबा कोणाला न अध्यक्ष करता चला संगीताबाईलाच आपण अध्यक्ष राहू द्या, भले ती गटातून जाय नका पण राहू द्या. ते मला विचारलं, ते म्हणले की बाबा तुम्ही सही ताई आमच्यासाठी एवढे करा, सही द्यायला या जा. आता मी चला जाऊ द्या, यांचे भांडणं चालले तर आणि गट बंद पडूस तर जर मी झालेच असले, यांचं जर फायदा होत असेल यांना थोडाफार मायामुळं पैसे भेटत असतील, बिचारायच्या संसाराला हातभागला हातभार लागत असेल तर चला, काय बात नाही, काय प्रॉब्लेम नाही. त्याला तरी काय व्हायला एखादी सही द्यायला वर्षाला, वर्षामध्ये एकदा गट भेटतोय आहे की नाही. तर अशा काही गोष्टी तर तर मग आता त्यांना गट भेटायला त्यांनी पैसे पहिले भरले त्या बायांनी आणि आता मला सही द्यायची. त्या बायांनी मला फोन केला आहे, सचिवनी मला म्हणते की ताई सही करायला या प्लीज. तर मी बोल माझ्या नावची पण ती दुसरी बाई ती घेती पैसे, ती तिच्याच भरती, ती तिच्याच खाते, मला काय घेणं देणं नाही त्याचं. तर मी तिला म्हणलं बाई एखादा तुझ्यावाला मुलगा किंवा ज्या दुसऱ्या बायका आहेत त्यांचा मुलगा एखादा कोणी का व्हायना पाठवा मला गाडीवर यायला, मी थांबते. तर बोलले हा तुम्ही थोडं थोडं लांब ये, म्हणजे लांब आहे थोडं घरापासून या थोडं बाहेर, म्हणजे मी आम्ही पाठवतो. हा बघा इकडे येऊन उभा राहिली भावना बहीण, हा बघा वडाखाली आहे का, एवढा पाऊस यायला एवढा पाऊस यायला आणि मी इथं उभा आहे, बघू शकता आहे का. हा आणि असे फुकटचे कामच बघा, मी फुकटचं टेन्शन घेते असं. आता तुम्ही एक विचार करा, एवढ्या पाण्या पावसात मी लोकांसाठी आले, मला काय त्या ढेकळं भेटणार काय भेटणार आहे की ढेकळं सांगा की. हा अशा काही गोष्टी. मग मी थांबले इथं, काय सांगू तुम्हाला भावना बहीण, पाऊस पण लागायला लागलाय मला, चप्पल पण डसली माझ्या पायाला. ऐक, अशा काही गोष्टी असतात. मग आपल्याला कसं वाटतंय माहितीये का, आपल्याला वाटत आहे की जाऊ द्या, जर होत असली एखाद्याची मदत, जर कोणाचं बिचाराचं भलं होत असलं त्याला काय बात आहे होय सांगा ना तुम्ही काय व्हायला. पण मग मला एवढा नेटपाट आहे तुम्हाला काय सांगू, एवढा नेटपाट आहे ना तुम्हाला काय सांगू, लयच लोकांची मदत करण्याचा. आणि मग यावाले असे हाल होऊन जातात. आता कावाची बसले मी, चलत चलत आले आणि इथं बसले. आणि खरी गोष्ट सांगायला ज्या बाया काय समजा गट नाही तसं नाही करायला पाहिजे, पण अध्यक्ष पण असतात, चालू असतात, चॅप्टर असतात, मला माहिती आहे. आणि बायकायचं ना काय ऐकत जाऊ बरं का, खरी गोष्ट सांगायला. मला असं वाटतं ज्या बचत गटातल्या बाया आहेत का त्यांनी काय करायचं माहिती आहे का, प्रत्येक एक समजा दर महिन्याला जर दोन बायका गेल्या समजा दर महिन्याला गट भरायला, तर चांगली गोष्ट आहे की समजा बाबा चला माहिती पण होऊन जाते त्यांना, खरे का खोटे भावना बहिणो. अशा काही गोष्टी असतात. त्याच्यामुळे दर महिन्याला दोन लेडीना पाठ जायलाच पाहिजे आणि जरूरत आहे. तुम्ही म्हणू नका नाही आमचं हे काम आहे ते, कारण कारण की अध्यक्षाला पण खूप तकलीफ खूप सहन करावं लागतंय. त्याच्या मागं पण ताण असतो, त्याच्या मागं पण त्रास असतो, त्याला पण पैसे गोळा करा, सगळे पैसे गोळा करून सही मग ते मोजा, मग ते काय गाड्या, लय परेशानी. अध्यक्षाची पण काय कमी परेशानी नाही हो, लय त्या दोन पैशासाठी त्याच्या जीवाची मरमर करावं लागते त्याला लय. हे काय कमी खेळ आहे का? पैसे गोळा करा, पुन्हा ते पैसे तितके भरले पाहिजे, मोजले पाहिजे, तेवढे आलाच पाहिजे, तेवढा हे काय अं, तेवढा हिशोब आलाच पाहिजे. अशा काही गोष्टी असतात. म्हणून आहे ना तुम्ही अध्यक्षसोबत जर गेला तर चांगलीच गोष्ट आहे. अशा काही गोष्टी असतात. आता मी इथं बसले, काय सांगू तुम्हाला, आणि आलं तर कसं व्हायचं. पाऊस यायला आधीच टाका एक एक कमेंट भावना बहिण. मला कंटाळा आलाय चलायचं. चलले ना बाई मी, दहा पंधरा मिनिटं झालं की चलायला लागले. दहा पंधरा मिनिटं झालं भावना बहिण चलते ना. बघा वडाचं झाड आहे का, बीस साल बाद बघा ना कसं मला पायाला डसलंय बघा भावना बहिण, चप्पल आहे बघा, दिसती का? चलू चलू आहे का नाही आता दुखापत पाण्या पावसाची बघा बरं कसं पाणी निघायलंय बघा त्याच्यातून, दिसतंय का? चलून चलून मला पायाला माया डसली बाई चप्पल आहे का? आता किती ताण आहे सांगा बरं ते तुझं. आता ह्या बाया काय देणारच का मला पैसे की जरा बाई तुम्हाला दवाखान्यात पैसे देणारच काय बाया? नाही देणार. मला कधी कधी आहे ना असं शांत वातावरण बसवत, खरी गोष्ट सांगा, असं मस्त वाटतंय ना कोणाची ऐक ना कोणाची जाई, छान वाटतंय. एकटं जगायला माणसाने शिकावं, कारण की ही दुनिया लय मतलबी आहे. इथं कोणीच कोणाचं नाही, या दुनियामध्ये कोणीच कोणाचं नाही, सगळ्यांना फायदा पाहिजे. फायदा भेटला सगळं काही असतं. म्हणून स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहा आणि याच्या त्याच्यावर अवलंबून राहू नका की नाही मला हे येत नाही, मला ते येत नाही, मी आता हे कसं करायचं, मी आता ते कसं करायचं. ह्या अशा गोष्टीपासून जरा म्हणजे तुमच्यामध्ये पण आत्मनिर्मय निर्णय निर्भय झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय मला सांगा एक एक कमेंट, खरं आहे का खोटे भावना? अशा काही गोष्टी असतात. आता हे बघा गाड्या कशा आहेत हाय बघा बरं, मुंगळे यायला लागलेत ग माझ्या अंगावर.
काय बाई सांगू, कसं ग सांगू, ला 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 ला. बेतान गीतान नसल्याला तर म्हणताना संगीताबाई काय करायला लागली आज. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी, टाकाय का कमेंट.